मंडळी नमस्कार. मंडळी, आज भिवरी पाटरवाडी हे मैदान पार पडत आहे. मंडळी, या मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके सप्तंदी केसरी बकासुरचे मालक मोहिल शेठ धुमाळ यांचा घरचा साज पळाला. म्हणजेच आता एक नवीन खरेदी केलेली साम्राज्य आणि साम्राज्यासोबत पळाला घरचा अगोदरचा एक बबन शेठ. बबन शेठ आणि साम्राज्य नक्की कोणत्या गटामध्ये पळाले, नक्की काय झालं, सेमीफायनलला पात्र झाले का, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मंडळाच्या भिवरी पाटरवाडी या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तंदी केसरी बकासुर पळाला. पण सप्तंदी केसरी बकासुरचे दावणीचे दोन खिलाडी या मैदानामध्ये पळाले. म्हणजे मोलशेठ धुमाळ यांचा घरचा साज आजच्या मैदानामध्ये पळाला साम्राज्य आणि बबन शेठ. मंडळी, आजच्या भिवरी पाटारवाडी या मैदानामध्ये मोलशेठ धुमाळ यांचा साम्राज्य आणि बबन शेठ गट क्रमांक 10मध्ये पळाले. दुसरा गट क्रमांक 10मध्ये बबन शेठ आणि साम्राज्य पळाले. कडेच्या तासाने पळाले, म्हणजे तास क्रमांक 8वरती बबन शेठ आणि साम्राज्य पळाले. पण तास क्रमांक 8वरती बबन शेठ आणि साम्राज्य पळाले, त्यांची कालांतराने हार झाली. तर मंडळी, नक्कीच त्यांच्या साम्राज्याला आणि बबन शेठला आजच्या मैदानामध्ये वेग कमी लागला, त्यामुळे आजच्या मैदानामध्ये साम्राज्याची आणि बबन शेठची हार झाली. तुम्ही बघू शकता दुसरा गट क्रमांक 10मध्ये बबन शेठ आणि साम्राज्य कसे पळाले, पब्लिकने पळाले गट क्रमांक 10मध्ये दुसरा तास क्रमांक 8वरती. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला जरूर एक सबस्क्राईब करून ठेवा. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये.